नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण घरातल्याच वाटीच्या मापाने ढोकळा, परफेक्ट असा ढोकळा बघणार आहोत. यासाठी मी 2 वाटी बेसन घेतले आहे, सायट्रिक ॲसिड, साखर, चवीपुरते मीठ. हा चमचा आपल्या वापरातलाच आहे, बघताय तुम्ही. या चमच्याने मी 5 चमचे तेल घेतलेलं आहे. परफेक्ट असं प्रमाण आहे हे. 5 चमचे तेल घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा सायट्रिक ॲसिड, साखर ही आपल्या चवीप्रमाणे टाकावी. मी इथे 2 चमचे साखर टाकलेली आहे. जसं की तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त साखर ही टाकू शकता. जास्त आंबट पाहिजे असेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड थोडं जरा जास्त वापरू शकता. आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आपण ज्या आता ह्याला चांगलं मिक्स घालून घ्यायचं आहे. आपण ज्या वाटीने आपण बेसन 2 वाटी घेतलेलं आहे त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपण दुसरी वाटी भरून ठेवूया. याच्यात आपलं 1.5 वाटी पाणी लागणार आहे एकूण या ढोकळ्यासाठी आपल्याला. आता हे मिश्रण पूर्णपणे चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आतली साखर व सायट्रिक ॲसिड वितळलं पाहिजे, विरघळलं पाहिजे आतलं. आता याच्यामध्ये 1 वाटी बेसन, आता 2 वाटी आपण बेसन टाकलेलं आहे. आता व्यवस्थित प्रकारे पूर्णपणे हलवून घ्यायचं आहे. बेसन हे चाळून घ्यायचं, जेणेकरून आपल्या मिश्रणामध्ये गाठी होणार नाहीत. आता थोडं माझं मिश्रण घट्ट वाटायलंय तर आपण यातलं अर्धी वाटी पाणी ओतायचं आहे. बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 1.5 वाटी एकूण पाणी आपल्या बॅटरसाठी गेलेलं आहे. बॅटर हे असं पातळ एवढं ठेवायचं आपण. आता तयार आहे हे बॅटर आपलं. आपण 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवूया. झाकण हे व्यवस्थित ठेवायचं जेणेकरून आपली वाफे बाहेर जाणार नाही. आता मी हे 1 किलो केकचं भांडं आहे ॲल्युमिनियमचं, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. 0.75 चमचा सोडा वापरलेला आहे, अर्धा चमचा आणि थोडं वर बघताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका चमच्याने मी हे सगळं माप घेतलेलं आहे. 1 चमचा पाणी टाकायचं आहे सोड्यावरून आणि हा ढोकळा हलवताना एका साईडने हलवायचा, विरुद्ध बाजूने नाही फिरवायचा, नाहीतर आपला ढोकळा नाही फुगणार. बघताय ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ढोकळा हा एका साईडने मी हलवत आहे. पूर्णपणे असा चांगला गॅप द्यायचा नाही, कंटिन्यू हलवत राहायचं सतत, तेव्हाच आपलं हे बॅटर एकदम फुगेल. आता इकडं पाणी उकळलेलं आहे. आता हे तयार बॅटर आपण त्याच्यामध्ये ओतूया.
आता ओतून झालेलं झाकून ठेवलेलं आहे मी. बघताय तुम्ही माझी वाफ जात नाहीये कुठूनही. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण हा ढोकळा झाकून ठेवलेला. तर शिजलेला आहे आपला ढोकळा. कसं ओळखायचा तर बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्या ढोकळ्याने पूर्णपणे हा चारीकडा सोडलेला आहे. एकदम परफेक्ट हा ढोकळा आपला शिजलेला आहे. आता गॅस बंद करून आपण याला साईडला ठेवून द्यायचं. 10 ते 15 मिनिटांसाठी थंड होऊ द्यायचं. आता आपला ढोकळा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण पलटी करून घ्यायचा. बघता तुम्ही जाळी ही मस्त आलेली आहे, एकदम असा जाळीदार फुगलेला आहे. आता कट करून घ्यायचे. आपण हा ढोकळा घरातल्याच वाटीने बनवलेला आहे. कोणताही मेजरमेंट कप वापरलेला नाहीये. वाटीचेच प्रमाण वापरून आपण हा परफेक्ट असा खमण ढोकळाची रेसिपी बघितलेली आहे. बघता तुम्ही किती मऊ हा स्पंजी आपला ढोकळा झालेला आहे. कुठेही कुठेही आपला ढोकळा असा तुटलेला नाहीये. व्यवस्थित त्याचे काप होत आहेत, मऊ आहे जाळीदार. आता फोडणीसाठी आपण तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी, मिरची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि थोडे मीठ आणि पाणी ओतून साखर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ह्या पाण्याला गोड आणि थोडं मीठ टाकल्यानंतर चव येईल. आता हे तयार आपले तडका आता आपण ढोकळ्यावर ओतायचा आहे. तर तयार आहे आपल्या खमण ढोकळाची रेसिपी. ढोकळा हा अप्रतिम लागतो. तुम्हाला पण असा ढोकळा आवडतो का? का तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केला ते कमेंट करून नक्की सांगा. बघा जाळी मस्त झालेली आहे, एकदम मऊ मऊ परफेक्ट असं प्रमाण आहे हे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.